तुम्हा सर्वांचे मला बरेच मेसेज येत होते की बबडीच्या बड्डेपासून तू व्हिडिओच अपलोड केला नाही. तर थोडंसं बड्डेनंतर काही घाई गडबड होती, त्यामुळे मला टाईम नाही मिळाला. सो मी आत्ता अपलोड करते. तर हा बघा आपल्या बबडीचा बड्डे लुक, जो की इनकम्प्लीटच आहे. तिने क्राऊन आणि विंग्स लावूच दिले नाहीत. तिचा परीचा लुक होता. सो ती आता शांत आहे, तर तिचे फोटो काढून घेतले. तोपर्यंत इकडे आपला केक पण आला होता, तो डेकोरेट करणं सुरू होतं. सगळी तयारी झाल्यावरती बघा आपली प्रिन्सेस मस्त बग्गीमध्ये बसून हवा करत येत होती. पण पहिल्यांदाच एवढं सगळं बघून ती घाबरली. तिला शांत केलं आणि पुढचा कार्यक्रम कंटिन्यू केला. तर आता होतं तिचं नामकरण. विधीप्रमाणे आधी तिच्या आत्तूने तिला पाळण्यात घातलं आणि नंतर तिचं नाव रिव्हील केलं. तर आपल्या बबडीचं नाव आहे आस्था, जे की मीच सुचवलेलं आहे. त्यानंतर बड्डेचा केक कट केला. कार्यक्रमाला तर भरपूर पाहुणे आले होते, त्यामुळे सर्वांची जेवणाची लगबग सुरू झाली. इकडे आमचं फॅमिली फोटोशूट सुरू होतं. आमच्या अकॅडमीचे स्टुडंट तर सगळे आले होते.